सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सोनसाखळी चोरणाऱ्या दोघांना nashik रोड पोलिसांनी सिन्नर फाटा येथून आज दिनांक 2 मे रोजी संध्याकाळी 7:30 वाजता अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शहरात सोनसाखळी चोरीचे प्रमाण वाढलेले असताना nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने nashik रोड पोलीस ठाण्याचे पथक सिन्नर फाटा परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी nashik रोड गुन्हे शोध पथकाचे नितीन भामरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन इसम सिन्नर फाटा परिसरात संशयास्पद फिरत आहे. त्यानुसार nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची टीम घटनास्थळी जाऊन मोठ्या शिताफीने दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव विनायक दिलीप देवरे राहणार नांदगाव व आदित्य राजेश हंस राहणार लवटेनगर जय भवानी रोड असे सांगितले असून त्यांच्या ताब्यातून 1,40,000 रुपये किमतीची सोन्याची लगड व 10,000 रुपये किमतीची एक मोटारसायकल असा एकूण 1,50,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार अविनाश देवरे, संदीप पवार, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, युवराज सहाणे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक पंकज अहिरे यांनी अधिक माहिती दिली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
काल दिनांक 1 मे रोजी सायंकाळी आमच्या डीबी पथकातील पोलीस अंमलदार भांबरे आणि वाजे यांना गोपनीय बातमीच्या आधारावरती सिन्नर फाटा या ठिकाणी सिटी बस लिंक स्टॉपच्या शंकर मंदिराजवळ दोन संशयित इसम असल्याची माहिती मिळताच ते त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी त्यांच्याकडे थोडीफार चौकशी केली. त्यांना जास्त संशयास्पद प्रकार आढळून आल्याने त्यांनी माननीय या पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे वरिष्ठ अधिकारी सूर्यवंशी सर व डीबी स्टाफ तसेच आम्ही स्वतः त्या नमूद ठिकाणी गेलेलो होतो. सदर इसमांची आम्ही चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली दोन पंचाच्या समक्ष. त्यातून जेल रोड परिसरात दोन चेन स्नॅचिंगच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. सदर आरोपी अटक करून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. या संबंध गुन्ह्याच्या तपासामध्ये nashik शहरचे पोलीस आयुक्त श्रीयुत संदीप कर्णिक साहेब, माननीय DCP madam, त्याचप्रमाणे ACP Sachin बारी साहेब, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक nashik रोड पोलीस स्टेशन श्रीयुत गिरी साहेब व सर्व तपास पथकाचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे nashik रोड पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे व या ठिकाणी nashik रोड पोलीस स्टेशनतर्फे 2 चेन स्नॅचिंग हे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत. यांच्यावर आधीचे आपण तपासामध्ये असं आत्तापर्यंतच्या तपासामध्ये मिळून आलेलं आहे. जर पुढील तपासामध्ये जर काही निष्पन्न झालं तर आपल्याला योग्य रीतीने ते कळवण्यात येईल.